किती वेळ लागते ग अनिताले याले? येते ना वा आई, याले वेळ नाही लागणार काय? तिच्या तो काय गाडी की काही आहे, पैदल पैदल येत असन ते. हाव काय, मग गेली नाही तू घ्याले? ते नाही म्हणत होती ना, येऊ नको म्हणे घ्याले. आणि काही काम आलं असन तिले, म्हणून वेळ लागत असन ना. हाव, लग्न म्हटल्यावर काम राहताच ना. आणि आई, तू परतवाड्याला गेली, तिचं घर पाहिलं तर सांगू नको तिले, हा? काऊन हो, का नाही सांगू तिचं घर पाहिलं म्हणून? कशाला सांगते विनाकारण? अहो, मी काही घरात नाही गेलते, बाहेरूनच पाहिलं. पण विनाकारण कशाला बोलतं? नाही व, चांगलं आहे तिचं घर, असं काही खराब थोडी आहे. जाऊ दे ना, तुला काय करायचं आहे? हं? नाही तर बोलून देशील मी घर पाहिलं तर म्हणून तुय. नाही ना, काही सांगणार नाही मी. चांगली आहे व डेरी गिरी बी मस्त आहे तिची तर, तिच्या घरच्या माणसाची तर. चांगला आहे तो पोरगा. हा वा आई, स्वभावले चांगला आहे तो. अशीच लोक पाहिजे बाई, स्वभावले वगैरे सगळं चांगलं पाहिजे. झालं आता 5-6 दिवस राहिलं तिचं लग्न फक्त. हा वा आई, आता 5-6 दिवसानं चालली जाईन ते, नाही? जाऊ दे ना, तू इथं तिथंच जाणार आहे आता, नाही? हा ना. बापरे अनिता, किती सुंदर दिसत आहे तू. हाव का काकू? हाव, लयच मस्त दिसत आहे साडी घालून तर. हाव ना, म्हटलं आता केळवण ठेवलाय तू, तर चला म्हटलं चांगली साडी घालून जातो. हाव ना, चांगलं झालं ना, छान तयारी करून आली तर बरोबर आहे ना. फोटो गिटो काढले जाते, मग व्यवस्थितच या लागते. आणि आता थोडी थोडी सवय करा लागते ना साडी घालायची. हाव, ते तर आहे ना, सवय केल्यानं सवय होत असते. हाव ना काकू, कशी आहे तब्येत बिब्येत काकू तुमची? मस्त आहे बाई माझी तब्येत, तू सांग. काय म्हणते जवाई? मस्त आहे काकू. आता येत जा जा ना, हिच्या घरी आले म्हणजे माझ्या घरी येत जा जा. हा व, ते काय सांगणं झालं काय? त्या घरी, हिच्या घरी आले म्हणजे त्या घरी येत जातील, नाही? हा व काकू, येत जा जा ना. आणि हिच्या साक्षगंधाला ये जो, नाही तर येणार नाही तू. हा? हा, येईन ना काकू, पाहीन आता कसं जमते काय तर मग येईन मग. हाव काय, ये जो ना. हाव ना काकू, या येईनच ना, माझी पक्की माझी फ्रेंड आहे ती, नाही काय? मग व, लहानपणपासून एक साथ आहे ना तुम्ही. आता इकडे आम्ही इकडे येऊन गेलो म्हणून. हा ना काकू, तिथच्या तिथं होते तर कसं पटकन येत जात राहत. आता कसं दूर दूर झालं, त्या कारण काही येणं जाणं होत नाही. हा व, ते तर आहे, तसंच असते, दूर गेलं म्हणजे येणं जाणं कमी होऊन जात असते. जवळ राहिलं म्हणजे बरं पडते. तुम्ही कसे गावाच्या बाहेर राहते ना, त्याच्या कारण. हाव ना, काय करतो आता, गावात जागा कमी पडत होती ना, त्याच्या कारण. आणि तिच्या लहान काकाला राहायचं होतं तिथं, मग आम्ही इकडे नवीन घेतलं तर मग इकडेच बनवून घेतलं. हाव ना, बरं झालं ना, चांगलं झालं. काय म्हणते आई की तब्येत गिब्येत चांगली आहे आईची? हाव ना काकू, चांगली आईची तब्येत. तुम्ही तर आलेच नाही, आता लग्नात या, हा? मस्त 4-5 दिवस मस्त तिकडेच राहा. हाव ना, आता पाहतो ना, आता साक्षगंधाचे कामं पण आहे ना. वेळ आहे ना काकू, त्यात काय आहे? नाही ग, पटपट दिवस जाते. एक चांगला निर्णय घेतला तुम्ही काकू, जवळच्या जवळ दिली, नात्यात दिली, चांगलं झालं. हाव ना ग, ते कशी एक अन ती एक आहे, त्याच्याकरता कसं आपलं म्हातारपणचंही बघा लागते ना, की आपलं कोण करन कोण नाही करणार. हा हा हो, ते बरोबर आहे काकू. म्हणून तिच्या त्याच्याच घरी दिली. चांगलं झालं ना, चांगला स्वभाव आहे त्यांचा, मस्त स्वभाव आहे. नाही सांगते ना, खूप चांगला आहे म्हणते तो, त्याच्या घरचे लोकही चांगले आहे. हाव ना ग, काही टेन्शन नाही ना. आणि कसं आम्ही लहानपणापासून बघून आहे त्या कारण. हाव ना, बस करा, तारीफ नका करू. पाव काकू, हिची कशी जिवार येते आहे. हाव ना, तिची कोणी तारीफच नाही करत ना.
मस्त नूर आला तुझ्या चेहऱ्यावर नाही लग्न जमल्यापासून? हाव का काकू, तुम्हीच म्हणत आहे बा. हाव, मस्त दिसत आहे तू. झाली सगळी शॉपिंग? हाव ना, राहिली होती ते कालच गेलो होतो आम्ही शॉपिंग करायला. हाव ना, हेही करून आणलं ना, हिनंही आणलं सामान. काका कुठं गेले? गेले ग त्यांच्या ड्युटीवर. चल नाही, जेवण वाढू ना. हा व चल ना, ताट वाढतो. चला ना काकू, मी येतो ना. नाही ग, बस ना, मी आणतो ताट वाढून. बापा बा काकू, एवढं बनवलं? एवढं सारं कशाला बनवत बसले? नाही ग, एवढं कुठं केलं, एवढं नाही केलं. एवढं डेकोरेशन वगैरे कशाला केलं काकू? नाही ग, कुठं एवढं केलं, हिनंच आणले स्टिकर आणि लावून दिले. तुम्ही नाही जेवत काकू? नाही, उपास आहे माझा. हाव काय, मग कशाला केलं एवढं? आम्हाच्यासाठी साबुदाणाच केला असता. नाही ग, जेव ना. जाऊ दे ना ग, जेवण करून घे. मग तुझ्या घरी आल्यावर मस्त बनवशील ना बासुंदी वगैरे. हाव का, बासुंदी खाशील काय तू? हाव ना, तू काय बाबा, तुझ्या घरचं दूध आहे नाही? हाव ना, माझ्या घरचं दूध आहे नाही. जेवा व, गोष्टी नका करू आणि पटपट सांगा काय काय पाहिजे तर. चल व जेव. हाव ना, जेव. मस्त झाली काकू, भाजी मस्त झाली, डाळ पण मस्त आहे, भजे पण मस्त आहे. खूपच छान जेवण बनवलं. हाव ना, लहानपणी मस्त यायचे तुम्ही नाही, एक दुसऱ्याचा डब्बा खायचे नाही? हाव ना काकू, लहानपणची गोष्ट वेगळीच असते नाही? हाव, ती आई मस्त बनवायची ना, ते पराठे मस्त लागायचे नाही? काकडीचे पराठे बनवायची ना काकू, मस्त लागायचे. हाव खरंच, तुझी आई काकडीचे पराठे खूपच छान करायची. हाव ना काकू, आईच्या हातचा वेगळाच टेस्ट असते नाही? आज तर असं वाटते की माझंच केळवण आहे. मग तुझं केळवण होणार नाही काय? मस्त माझ्या घरी करून तुझं केळवण. ये जो हा. सोबतच घेऊन जाय ना. हाव ना काकू, घेऊन जाईन ना. चांगलं आहे बाई, तू तिथं राहशील तर तिले सांभाळून पण घेशील नाही? तुला तर माहीत आहे कसा आहे तिचा स्वभाव तर. होते हो काकू, जिम्मेदारी आल्या ना की सगळे बदलून जाते. कोणीच असं नादानपणा करत नाही, कोणाच गोष्टीचा नाही. मग हट्ट नाही करत, काही नाही करत. सगळ्या जिम्मेदारी आल्यावर सगळ्या निभवते. हो ना बिचारे, मला तर हिची चिंताच पडते. सकाळी जा नाही उठत, 10 वाजता उठते ना झोपमधून. नाही हो काकू, बरोबर उठते तिथं गेल्यावर. हाव ना बाई, गावात किती लवकर उठते. नाही हो काकू, असं नसते, ते आपले कामं पाहून उठा लागते. पण माझ्या नणदबाई चांगली आहे बाई, काही हे नाही करत त्या, असं चांगला स्वभाव आहे त्यांचा. हाव ना, सगळे सांभाळून घेत असते. आताच्या पहिल्यासारख्या सासवा नाही राहिल्या आहे, आता सांभाळून घेते त्या. हाव ग, ते तर आहे. पहिले तर किती त्रास द्यायचे बाबा, आता तरी बरे आहे. तर 4 वाजता उठा लागत होतं. हाव नाही, मी तर उठलेच नसते 4 वाजता. नाही बाई, तुला काय सांगू, मला उठा लागत होतं. मला काही सवय नव्हती उठायची. तर एवढं भारी जायचं बाबा, असे दिवसा असे बसल्या बसल्या झोप लागायची मला. पण त्यावेळेस झोपायची सोय नव्हती. तर मस्त रानात जाणं, काड्या तोडून आणणं, मग संध्याकाळी स्वयंपाक करणं, लय जीव थकून जायचं बापा. हाव ना काकू, आता तर पहिल्यासारखं राहिलंच नाही आहे. बटन दाबलं की पाणी टपते. हाव ग, ते तर आहे. आता सगळ्या सुखसुविधा झाल्या ना, तुम्ही पण जेवले असते आमच्यासोबत तर बरं वाटलं असतं. नाही ग, उपास आहे ना माझा, आम्ही संध्याकाळी सोडतो. हाव काकू, बरोबर आहे. गावात पत्रिका नाही वाटली अजून, आहे ना ग? नाही काकू, बाबा बाहेर गावले गेले पत्रिका वाटायले. हाव काय, चांगलं झालं बाई, परतवाड्यालाच लग्न घेतलं तर. हाव ना काकू, ते कसं आम्ही केलं असतं आणि त्यांना तिकडे रिसेप्शन द्यायला लागलं असतं, त्यापेक्षा एकत्रच करून घेतलं तर मग बरं राहते. आणि जवळच्या जवळच आहे, काही जास्त लांब नाही आहे. अर्धे जास्त नातेवाईक तर डायरेक्ट तिकडेच येऊन राहिले मंगल कार्यालयामध्ये, थोडेफार येत आहे फक्त. हाव का ग, चांगली गोष्ट आहे ना, एकत्रच करायला परवडते, वेगळं वेगळं करत बसा. तर पाहू बा आमच्या घरचं काय म्हणते तर, पण आमची इच्छा आहे की आम्ही गावात करावं लग्न. हाव का काकू? हाव ग, कारण आमच्या घरी हे पहिलं आणि शेवटचं लग्न आहे ना, मग ते आता चांगलंच करावं नाही? हा बा काकू, करा ना मस्त, येतील तिकडले रिसेप्शन रिसेप्शन. मग एंगेजमेंट कुठं करणार आहे? आता पाहू बा, एंगेजमेंट हॉलमध्ये म्हणते की लॉनमध्ये म्हणते, कुठं म्हणते काय माहिती. हाव काय, जेवा ग मस्त, येतो मी. जेव ना ग, काय गोष्टी करते? झालं ग माझं, तुला चांगलं नाही वाटते आपण काल भेटलो म्हणून? नाही व, कशाला सांगा लागते, अजून ते म्हणत राहते. तिचं काही तसं म्हणणं नाही आहे, पण तिचं म्हणणं आहे की भेटू नको, इतकं कशाला भेटतं, असं तसं करत राहते. आणि तिला आवडतच नाही ना, त्याच्याकरता नाही प्रश्न. मग आता तर चांगलं बोलून राहिले हो काकू, तिचं मन कधी काय बोलन ते काही सांगता नाही बापा. बाबांनी कसं तरी तिला पटवलं आहे. हाव का व, चांगलं आहे व, एक सपोर्ट होऊन जाते ना आई बाबाला तुझ्या, जेव्हा म्हटलं तेव्हा येऊ शकतो. हां, त्यांचा सांभाळ आरामात करू शकतो तू. आणि नोकरीचं काय म्हटलं त्यांनी? आता बँकिंगचं करायचं चालू आहे, म्हणजे बँकेचे क्लासेस करते, मग लागली तर लागलं, नाही काय? हा व, चांगलं आहे ना. आणि तुझं काय आहे? आता आपलं लास्ट वर्ष आहे ना, ते कंप्लीट करतो आणि मग पाहतो. हा व, बरोबर आहे ना. चालला विचार डीएड करायचं, मग एखाद्या टीचरची नोकरी वगैरे करून घेतो थोडीफार. हाव काय, चांगलं आहे ना. नाही ग, तुला तर माहिती आहे माझ्या आईबाबाचं पहिलेच असे होतं ना की बँकिंगचे पेपर द्यायचे, तर मग तेच देणार मी. हा, चांगलं आहे ना ग, मस्त आहे. आणि तुझे बाबा पैसे भरू शकतात ना ग, भरायचं काम पडलं तर? हो ग, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. माझं कसं आहे, मला जर कोणा दूर गावाला जॉब लागला तर मग ते येऊ शकतात ना माझ्यासोबत. त्यांनी हो म्हटलं ना तसं, नाही तुला जर कुठं नोकरी लागली ना म्हणे, तर मी तिथे येऊन जाईन म्हणते. हाव काय, मग चांगलं असतं आहे ग. म्हणून ताईनं होकार दिला. त्यांनी जेव्हा असं म्हटलं ना की हो, तिच्या नोकरीसाठी मग मी येऊन जाईन तिच्यासोबत, तिला जिथं जायचं काम पडलं, ती म्हणून ह्या गावाला सेटल व्हायचं तर त्या गावाला सेटल होऊन जाईन. त्यांना काही प्रॉब्लेम नाही ना ग, कारण की त्यांना आहे ना एक भाऊ, त्या कारण त्यांना काही टेन्शन नाही आहे. हां, म्हणून त्यांना काही टेन्शन नाही ना की आई बाबाचं करायला कोणी पाहिजेच की काही नाही. हा हो, त्या जेठाणी आहे ना माझ्या, तर टेन्शन नाही आहे. चांगलं आहे ना मग, खूप छान आहे. कारण की त्यांचा तुला तर माहिती आहे, त्यांचा भाऊ जॉब करते ना, त्या कारण काही टेन्शन नाही आहे, त्या ताई राहते तिथं. हाव काय, चांगलं आहे ना मग, काय पाहा लागते. मग त्यांचा भाऊ पण बाहेर जॉब करते ना आणि त्यांची वाईफ पण जॉब करते, मग ते दोघे जॉब करते तर मग ते आता टेन्शन नाही आहे काही. आणि त्या दोघांचं जवळ असल्याच्या कारण काही टेन्शन नाही आहे. चांगली गोष्ट आहे का, मस्त आहे मग तर. त्यांनी मला म्हटलं ना की मी त्या जॉबमध्ये तुला सपोर्ट करतो, म्हणून मी त्यांना होकार दिला, कारण तुला माहिती आहे मला माझं करिअर खूप महत्त्वाचं आहे. हाव ग, आता कोणाला काय महत्त्वाचं असते आणि कोणाला काय महत्त्वाचं असते नाही.
नाही बाई, माझं काही तसं आहे नाही. मी माझा संसार बघते आणि माझा परिवार बघते, बस, दुसरं काही नाही आहे. आणि आली टाईम तर त्यांना त्यांच्या डेअरीमध्ये मदत करन, नाही? हो ग, तेही आहे, बरोबर आहे ना. डेअरीत मदत केली तर चांगलीच गोष्ट आहे. हो ना, काय करतो बाबा. बाबा काकू, हे काय देऊन राहिले तुम्ही मला? काय नाही ग, छोटंसं गिफ्ट आहे ते. आणि ते साडी आहे, ते घालशील मस्त मस्त, ब्लाऊज शिवशील, छान साडी आहे ती. हां, आणि तुला छान कलर पण दिसन. काकू, काही जरूरत नव्हतं ना. आले तेवढं बसले, बोलले, तेच चांगलं वाटलं. हे काय, गिफ्ट पण देऊन झाले, साडी पण देऊन झाले. हां, नाही ग, तूही माझ्या पोरीसारखीच आहे. तू लहानपणापासून बघत आहे ना मी. राहू दे ना ग. आई देते तर काय करतं, जाऊ दे ना, घेऊन घे ना. नाही ग, तसं नाही ना, मी काय घ्यायला नाही आले ते, मी जेवायलाच आले होते ना. मी स्वयंपाक केला, एवढं हे केलं, एवढं डेकोरेशन केलं. आ करावंच लागते आता. तरी काहीच नाही केलं मी, काहीच बनवलं नाही जास्त. बापरे काकू, एवढं बनवलं तरी म्हणतात की बनवलं नाही. राहू दे ना ग, काय होते? नाही ग, हिचं लग्न झाल्यावर हिच्यावर लक्ष ठेवत जाजो. हा, ही नाही तर अशीच आहे, झोपलीची झोपलीच राहत जाईन. नाही हो काकू, करते ते सगळे कामं गिमं व्यवस्थित करते. तुम्ही तिचं काहीच टेन्शन नका घेऊ ना. आपण कोणाचं वाईट केलं आहे का? आपल्यासोबतही चांगलंच होईल ना. आपण चांगले तर सगळे चांगले, आपण वाईट तर सगळे वाईट असते. हाव ग, ते तर आहे, पण चाल ग, मी तुला सोडून देते. नाही ग, राहू दे ना, कशा सोडतं, जातो मी. नाही नाही, सोडून देतो. घ्यायला पण नेऊ दिलं, सोडायला पण नेऊ दे. नाही ग, सोडून देते ना ती, कशाला हे करतं, सोडून देते ती. राहू द्या ना काकू, कशा सोडायला लावता? काय होते, सोडून देते ते. बापरे, बाबा आले. बापरे काका, किती वेळची वाट पाहत होते आम्ही तुमची.
हाव ग बाई, काम होते ना थोडेसे. कशी आहे बाई अनिता?
काका, मी चांगली आहे, तुम्ही कसे सांगा.
मग दोघी संगाती संगाती एकाच गावात चालल्या नाही?
हाव काका, आता योग तो.
हाव ना, चांगलं झालं, एक दुसऱ्याला सांभाळून घेत जा.
हाव ना काका, सांभाळतो आम्ही, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हाव ना, तुम्ही लहानपणापासून बहिणी बहिणी सारख्या वागून राहिल्या नाही? अशाच राहते ना तुम्ही बहिणी बहिणी सारख्या.
हाव ना काका, आम्ही शाळेत जात ना काका, तर आम्हाला सगळे तसेच म्हणायचे, तुम्ही दोघी बहिणीच दिसते, असं तसं. आम्ही दोघी सोबतच राहत होतो ना.
हाव बाई, चांगलं आहे ना, चांगलं आहे.
काय मग, मस्त झाली निवडणूक नाही?
हाव ग, मस्त झाले ना, आली ना आपली पार्टी जिंकून.
हाव ना काका, चांगलं झालं, आले जिंकून तर एक वेळचं नाही?
हाव ना, आता ह्या वेळेस तर असं होतं की येते येते सीट की नाही येत निघून, पण आली.
हाव ना काका, तसंच होतं ह्या वेळेस तर.
इले तर म्हटलं होतं मी, तूच का तूच उभी राह म्हणून, पण ते ऐकलं नाही ना.
नाही बा, तुमचं तुमचं तुम्ही पहा, मी मै मै घर पाहतो. मला पहिल्यापासून माझं घर पाहतो तर माझं घरच पाहतो मी. हा, मी कायले तुमच्या पार्टीत पडू हो? आज जायचं होतं काकू पार्टीमध्ये, पाहून घ्यायचं होतं एक वेळा.
ऐकत नाही ना हे. मी तर म्हटलं होतं इले, तुझ्याच फॉर्म भरतो यावर्षी, पण ऐकत नाही ना, अजिबात ऐकलं नाही तिनं.
नाही ग बाई, पहिल्यापासून मी घर सांभाळून नाही. आता बघा ना, आता हिचं लग्न झालं, आपण कसं मोकळं होऊन जातो ना. मग काय, आपण पार्टीत राहा, कुठेही राहा उभे, काही प्रॉब्लेम नाही.
हाव ना, आता ह्या वर्षी तर आहेच लग्न, मग काय अजून 5 वर्षानंतर भरू फॉर्म नाही?
हाव, 5 वर्षानंतर भरू ना, कशाला टेन्शन घेता?
झालं बाई जेवण गिवण?
हाव ना काका, जेवले, आता झालं जेवण वगैरे, आता जातच होतो.
हाव काय? बाबा गिबा कसे आहे?
चांगले काका बाबा पण मस्त आहे.
चाल आता लग्नाला काही जास्त दिवस राहिले नाही, नाही?
हाव ना काका, या लग्नाले. हा, तसे बाबा येतील पत्रिका द्याले, पण सांगून देतो मीच या म्हणून.
अहो बाई, आपलं काय घरातलं काम आहे. नाही पण पत्रिका दिली तर येतो ना, तू काय टेन्शन घेऊ नको, येतो आपण.
हाव ना काका, या नक्की हा.
आणि त्या दिवशी गेलतो आम्ही परतवाडा, मस्त आहे ते सासर.
हाव का काका, गेलते का घरी?
नाही हो बाई, घरी कशाला जाणार, डेअरी गिरी पाहिली तुमची, यांचंही दुकान तिथंच आहे ना.
हाव काय? हाव हाव हाव, हे सांगत होते की डेअरी आणि दुकान जवळ जवळच आहे म्हणून.
हाव ना, ते कसं आपलं नात्यातलं होतं म्हणून जोडून गेलं लग्न, नाही?
हाव हो काका, चांगलं झालं ना, मस्त झालं, एक नंबर झालं. चला मग काका, येतो मी, लय वेळ झाला.
आहो बेटा, ये ना, ठीक आहे, येत जाय.
चल ग, चल पटकन, मी सोडून देतो.
पाहिजो नेमबंदी सोडजो हा हळूहळू.
चला मग मंडळी, भेटू उद्या. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट पण करा.